नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी गणेश काळे पुन्हा स्वागत करतो माझ्या युट्यूब चॅनलला. तर शेतकरी बंधूंनो, आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत जमीन मोजण्यासाठी ऑनलाईन प्रकारे अर्ज कशा प्रकारे करायचा टू पॉईंट झिरोमध्ये. तर मित्रांनो, आता सरकार राज्य सरकारमार्फत ही मोजणीसाठी ऑनलाईन प्रकारे अर्ज सुरुवात केलेली आहे. तर हा अर्ज कशा प्रकारे प्रॉपरपणे पूर्ण फिलअप करायचा या व्हिडिओमध्ये बघूया. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तेव्हाच तुम्हाला हा व्हिडिओची माहिती कळेल. तर मित्रांनो, तर शेतकरी बंधूंनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. जर तुम्ही आमच्या यूट्यूब चॅनल नवीन असाल तर आमच्या चॅनल नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा, कारण की आमचे नवीन व्हिडिओ नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहते. शेतकरी बंधूंनो, जर तुम्हाला तारीख कशी मिळवायची व ऑनलाईन प्रकारे अर्ज कसा करायचा या व्हिडिओमध्ये बघून घेऊया. तसेच तुम्हाला तारीख कोणती मिळेल व किती पेमेंट भरावं लागेल व काय काय डॉक्युमेंट लागेल हे सुद्धा तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला मिळेल. तर त्या अगोदर तुम्ही तर मित्रांनो व्हिडिओ सुरू करूया. फ्रेंड, तुम्हाला यायचं आहे भूमी अभिलेख या वेबसाईटवर यायचं आहे. तुम्हाला अशा प्रकारे दिसेल. वेबसाईटवर आल्यानंतर तुम्हाला त्याच्यावर तर यायचं आहे, तुम्हाला ई मोजणी टू न्यूमध्ये यायचं आहे. तुम्हाला सेवामध्ये दिसेल तुम्हाला ई मोजणी टू, तिथं यायचं आहे आणि लॉग इन करून घ्यायचं आहे. तुम्हाला लॉग इन झाल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे दिसेल. तिथे तुम्हाला ना लॉग इनचा प्रकार विचार, नागरिक सेवा केंद्र संस्था, वापरकर्ताचे नाव, नवीन होम, नवीन वापरकर्ता नोंदणी, संकेत पासवर्ड विसरला, अशा पद्धतीने आता आपल्याला यायचं आहे नवीन वापरकर्ता नोंदणीवर. त्याच्यावर आल्यानंतर तुम्हाला ते करायचं आहे आणि लॉग इन करून घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला माहिती आहे संपर्क माहिती, नवीन वापरकर्ता साईनअप करावे. संपर्क माहितीमध्ये तुम्हाला भरायचं आहे नागरिकत्व, तुम्ही भारताचे नागरिक आहे म्हणून, स्त्री वगैरे, तुमचे नाव, पहिले नाव, मधले नाव, आडनाव, त्यानंतर वापरकर्त्याचे नाव, तुम्ही तुमचं युजर नेम काय टाकता काय नाही, तुमचं युजर नेम टाकून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला जो पासवर्ड लागला तो पासवर्ड टाकायचा आहे. तर तुम्ही pass at rate one two थ्रीसुद्धा टाकू शकतात किंवा तुम्हाला जे ध्यानात राहील असं तुम्ही पासवर्डसुद्धा टाकू शकतात. त्यानंतर तुम्हाला नोट दिलेलं आहे, ते नोट प्रॉपरपणे न चुकता वाचून घ्यायचे आहे. वापरकर्ता नावामध्ये अल्फा न्यूमेरिक अक्षरे, गर वगैरे वगैरे पद्धतशीरपणे चेक करून घ्यायचे. त्यानंतर सुरक्षा प्रश्न, तुम्हाला तुमचा पासवर्ड विसरला, तुम्हाला सुरक्षा प्रश्न काय असावा पासवर्ड रिसेट करताना ते टाकायचं तुम्हाला, तुमच्या आईचे नाव वगैरे असेल ते. त्यानंतर तुमचा मोबाईल नंबर, मोबाईल नंबर झाल्यानंतर तुमचा email I D, email I D झाल्यानंतर तुमचा तुम्हाला एक मेसेज आहे, म्हणजे सेव्ह करून घ्यायचं आहे तुमचं युजर नेम वगैरे. सेव्ह झाल्यानंतर तुम्हाला तुमच्या ध्यानात राहणे असं परत दिसेल. त्यानंतर तुम्हाला चेक करून घ्यायचं आहे. त्यानंतर तुमचा इंटर कॅप्चर कोड टाकायचा आहे. कॅप्चर कोड टाकल्यानंतर तुम्हाला सेटअप करायचं आहे. तर तुम्हाला अशा प्रकारची एक सूचना दिसेल. सूचनाचा जो पॉपअप ओपन होईल ते वाचून घ्यायचा तुम्हाला.
हक्क कायम, दोन पोट हिस्सा वगैरे, बिगर शेती, गुंठेवारी, मला अशा माहिती दिलेली आहे. तर आपल्याला आपल्याला जे करायचं शासन निर्णय नवीन मोजणी मोजणी शुल्क वगैरे, ऑफलाईन चलन आहे अपलोड करा किंवा जे ऑनलाईन चलन ते सुद्धा अपलोड करू शकता भाऊ. आता आपलं काय सुपर निम्मरता मोजणी वगैरे, निम्मरता मोजणी होत राहते, मोजणी शुल्क आहे. आता आपल्याला करायचं नवीन मोजणी अर्ज, नवीन मोजणी अर्ज व ते नियम अटी दाखवून तुम्हाला पॉपअप येऊन पॉपअप आल्यानंतर नियम अटी वाचून घ्यायचे आहे तुम्हाला. नियम अटी वाचल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे दिसेल नियम आणि अटी. त्यानंतर तुम्हाला खाली यायचं आहे. खाली आल्यानंतर तुम्हाला जे दिसेल पुन्हा स्क्रोल करून खाली यायचं आहे. त्यानंतर तुमचं जे स्थळ आहे, तुमचं गावाचं जे शेत वगैरे ते स्थळ ते नाव टाकायचं आहे तुम्हाला इथं. त्यानंतर जसं मी आता टाकतो पुणे वगैरे किंवा त्याशिवाय दुसरं काही तुम्ही टाकू शकता. पण टिकमार्क करून घ्यायचं आहे आणि सुरू ठेवावर क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला पुन्हा एक पॉपअप दिसेल, स्वतःचा सातबारा किंवा मालकाचा प्रतकधारक असल्यास होय क्लिक करा. आपण मोजणी अर्ज करत असल्यास गट क्रमांक सर्व टाका किंवा नाही करा. तुम्ही स्वतः धारक आहात का? हो असेल तर येस करा, नसेल तर नाही करा. त्यानंतर यापूर्वी मोजणी झाली आहे का? जर तुमची मोजणी झाली असेल तर हा य होय करा, नसेल तर नाही करा. त्यानंतर पुढे जा क्लिक करा. त्यानंतर तुम्हाला डबल एक पॉपअप येऊन हे सूचना तुम्हाला प्रत्येक स्टेपला यायचे बघा, कारण की या सूचना प्रॉपरपणे वाचून घ्यायच्या आहे तेव्हाच तुम्हाला माहिती कळेल. सूचना हा तुम्हाला प्रत्येक गटानुसार दिला जाईल, प्रत्येक पॉपअपसुद्धा दिला जाईल. त्या तुम्हाला टाकायचा आहे सर्टिफिकेट गट नंबर, त्यानंतर तुमचा विभाग नंबर निवडायचा आहे तुम्हाला, अमरावती वगैरे, छत्रपती संभाजीनगर, पुणे व इतर. नंतर तुमचा जिल्हा निवडायचा आहे तुम्हाला, कोणता आहे, सातारा, सांगली, पुणे वगैरे. त्यानंतर तुमचा तालुका निवडायचा आहे तुम्हाला, तालुका निवडून घ्यायचा आहे तुम्हाला. त्यानंतर तुमचं गाव निवडायचं आहे तुम्हाला आणि ओके करून घ्यायचं आहे. त्यानंतर मोजणीचा प्रकार निवडायचा आहे तुम्हाला, मोजणीचा प्रकार निवडायचा आहे, पोट हिस्सा आहे का बिगर शेती आहे का गुंठेवारी मोजणी आहे का समतुल्यकरण मोजणी आहे वगैरे टाकून घ्यायचं आहे. हक्कदायक कायम टाकायचं आहे तुम्हाला. त्यानंतर अक्षरी गट क्रमांक नंबर टाकायचा आहे तुम्हाला. त्यानंतर किंवा तुमचा सर्वे गट नंबर सुद्धा टाकू शकता तुम्ही. शेती वगैरे टाकून घ्यायची. त्यानंतर तुमचं सर्वे गट नंबर घ्यायचा त्यावर. त्यानंतर तुमचं क्षेत्र वगैरे पद्धतशीरपणे प्रॉपरपणे देईल बघा. जर बरोबर असल्यास तो पुढे करा किंवा चुकीचं असल्यास तुम्ही दुरुस्त करू शकतात. तर आपलं सगळं बरोबर आहे, ते टाकू शकत नाही. त्याच्याकरता आपण पुढे जाऊ, क्लिक करावा. नंतर पुढे गेल्यानंतर आपल्याला एक पॉपअप येईल, तुम्ही पुढे सर्व गट नंबरवर मग छत्तीसमध्ये पोट हिस्सा मोजणी दिसून येत आहे की नाही मग तिथे क्लिक करू शकता. तुमचं होय करायचं आहे. त्यानंतर तुमचे सर्व गटचे एकूण क्षेत्र चौदा पॉईंट वीस आहे, तर आपल्याला क्लिक करायचं आहे. तिथे पुढे अशा प्रकारे पॉपअप येईल, थोडंसं थोडंसं लोड घेऊ. त्यानंतर आपल्याला टिकमार्क करायचं आहे आणि ओके करायचं आहे.
ओके करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण सूचनामध्ये दिसत आपला हद्द कायम मोजणी प्रकार निवडा वगैरे अशा प्रकारे. त्यानंतर तुमची मोजणीचे प्रकार हद्द कायम, तुमचा कालावधी टाकायचा आहे तुम्हाला. इकडे त्याचे पेमेंट दिलेलं आहे, नियमित वगैरे, तातडी, अतिव तातडी, नंतर अतितातडी. तर नियमित आहे हजार रुपये ते दोन हजार रुपये, तातडी आहे दोन हजार, बागायत आहे चार हजार रुपये, अतितातडी आहे कोरडवाहू तीन हजार रुपये आणि बागायत आहे सहा हजार रुपये, अतितातडी आहे बारा हजार रुपये आणि चोवीस हजार रुपये अशा प्रकारे आहे. त्यानंतर आपलं अर्जदार शेतकरी आहे, मोजणी फी तुम्हाला तातडीने करणे आहे का अतितातडी करणे, त्यानंतर तुमची फी तशी कमी जास्त होत राहते. नंतर तुम्हाला एक सूचना पॉपअप पुढे जाऊ ओके केल्यानंतर येथे मोजणी अर्जदार याचे नाव निवडून त्याचा मोबाईल क्रमांक तेथे पूर्णपणे माहिती फिलअप करा अशा प्रकारे लिहिन. त्यानंतर तुम्हाला तुमचं निवडून घ्यायचं आहे तुम्हाला वगैरे माहिती. जर आपण स्वतः प्रभाकर भगवान शेळके, प्लॉट नंबर वगैरे तुम्हाला टाकायचा आहे, मोबाईल नंबर टाकायचा आहे आणि पिनकोड टाकायचा आहे आणि गावाचं नाव टाकायचं आहे. आणि येथे आपण आपलं सातबारा आता मालकाचा मालकाला कमी तीन सहकार निवडून त्याचे पत्ते मोबाईल नंबर, हे तिघा जणांचं जे आहे ते तिघा जणांचं आपल्याला आसपासचे शेजारी आपला जे आपले गट नंबरामध्ये जे शेजारी असतात त्यांचे त्या तिघा जणांचे नाव आणि मोबाईल नंबर टाकून घ्यायचा आहे आणि ॲड्रेससुद्धा टाकायचा आहे आणि सेव्ह करून घ्यायचं आहे. नंतर उत्तर दिशेवर टाकायचं, दक्षिण दिशेवर, उत्तर दिशेत कोण आहे, तसं दक्षिण दिशेत कोण आहे, तर पूर्व दिशेत कोण आहे आणि पश्चिम दिशेत कोण आहे. तर आपल्याला त्याचे सर्वे गट नंबर टाकायचा आहे आणि रस्ता वगैरे ओढा नदी काय आहे काय नाही तुम्ही निवडू शकतात. किंवा ओढ तर उत्तरेस ओढा आहे का नदी आहे का वन आहे गावठाण आहे व इतर तुम्हाला टाकायचं आहे तिथं. त्यानंतर तुमचं आपल्याला हे टाकायचं आहे त्यानंतर गट नंबर आणि त्याचे नाव व क्षेत्रफळ असं किंवा सर्व गट नंबर टाकून घ्यायचं आहे व लगत धारक ओढा वगैरे काय असेल ते टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर माहिती तुमची फिलअप झाल्यानंतर पुढे ओकेवर क्लिक करायचं आहे. त्यांचे ओळखपत्र आता आपल्याला आपले डॉक्युमेंट अपलोड करायचे. डॉक्युमेंट अपलोड करताना ध्यान ठेवायचं आहे, डॉक्युमेंट हा प्रॉपरपणे पद्धतशीरपणे चेक दिसता आला पाहिजे अशा प्रकारे डॉक्युमेंट तुम्हाला अपलोड करायचा आहे. तुम्ही डॉक्युमेंट केलेलं आहे पद्धत सात बारा त्यांनी सांगितले पी डी एफ फॉन्टमध्ये दहा एम बीपर्यंत पाहिजेत, पेक्षा कमी नसावी असं सांगितले त्यांनी. तर तुम्हाला प्रॉपरपणे हे करून घ्यायचं आहे. आपण आता आपलं ओळखपत्र म्हणून आधार कार्ड अपलोड करून घेऊ. त्यानंतर तुमचा तीन महिन्याचा सात बारा अपलोड करायचा आहे आपल्याला.
त्यानंतर तुमचं कार्यालय वगैरे पद्धतीने क्लिक करून घ्यायचं आहे. त्यानंतर पूर्ण माहिती अपलोड झाल्यानंतर तुम्हाला अर्ज लोड करायचा आहे. भरलेली मोजणी तपासून घ्या एकदा, पुन्हा मोजणी तपास तपासून घ्यायचं आहे वगैरे. त्याच्यानंतर तुम्हाला ओकेवर क्लिक करून घ्यायचं आहे. त्या आपलं ई मोजणी प्रणालीमध्ये दाखल झाला आहे तर सदर अशा तर तुम्हाला ई शुल्क भरताना तुम्हाला ऑनलाईन प्रकार करणे आहे किंवा ऑफलाईन प्रकार करणे आहे, तुम्ही दोन्ही प्रकारे कोणत्याही एका प्रकारे करू शकतात. आता मी सहसा ऑनलाईन प्रकारे निवडून घेऊया. तर ऑनलाईन प्रकारचं कसं आहे तर चटकन भेटतं तुम्हाला. ऑफलाईनचं कसं आहे तुम्हाला पोस्टाद्वारे किंवा बँकेत जाऊन सुद्धा तुम्ही ऑफलाईन प्रकारे करू शकतात किंवा तुम्ही डायरेक्ट पोस्टाला सुद्धा पेमेंट करू शकता. तिला त्यानंतर पेमेंट टाईप आहे तुमचं यू पी आयद्वारे वगैरे तुम्हाला कशाद्वारे करायचं पेमेंट. त्यानंतर यू पी आयद्वारे करायचं का काय द्वारे करायचं तुम्हाला निवडून घ्यायचं आहे तुमचं पेमेंट करून घ्यायचं पेमेंट वगैरे. पेमेंट झाल्यानंतर मोजणी शुल्क करायचं तुम्हाला तारीख वगैरे असेल अशा प्रकारे. तर शेतकरी बांधवांनो, शेवटचं पेमेंट झाल्यानंतर तुम्हाला तुम्ही अर्ज तो प्रिंट काढून घ्यायची. तुम्हाला ते प्रिंट पेमेंटची तसेच तुम्हाला ती माहिती दिलेली असेल ती प्रिंट तुम्हाला एम एस एस एम एसद्वारे किंवा मेलद्वारे कळवण्यात येणार आहे. तसेच तुम्हाला जे तुम्ही जे अर्ज करायला ते अर्ज तुम्ही रद्द कर करू शकता किंवा तुम्ही दुसरा अर्ज तुम्हाला करायचा ते अर्ज नवीनसुद्धा तुम्ही करू शकतात. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसं का कमेंट करून कळवा आम्हाला. तर भेटूया नवीन व्हिडिओ नवीन जाहिरात घेऊन. धन्यवाद.